व्यासपीठावर राहिलात तर तुमचं भवितव्य आणखी तुम्ही कुठल्या
नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दसरा तुम्हाला सगळ्यांना भरभराटीचा जावो. मित्रांनो, आलोय मी वाशीला. वाशीमध्ये आमचा विठ्ठल रखुमाई उत्सव समिती यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दसरा सण साजरा केला जात आहे. त्यासाठी मी आलोय वाशीमध्ये. यापूर्वी आपण फोर्टमधील आझाद मैदान या ठिकाणी दसरा सण साजरा करायचो, पण कालांतराने लोकही स्थलांतरित होऊन म्हणजे वाशीमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये राहण्यात आले. जवळपास गावातील सत्तर टक्के लोकही वाशीमध्ये राहत आहेत. तर वाशीमध्ये प्रत्येकजण सण साजरा करतो. आमच्या गावात जवळपास तीन मंडळ आहेत, तर तिन्ही मंडळ अति उत्साहात हा दसऱ्याचा सण साजरा करतात. आपले पोरं आहेत जे क्रिकेट खेळणारे असतात, ते टीम याच दिवशी क्रिकेटची सुद्धा ओपनिंग करत असतात, पूजा करत असतात. तर आपण आजचा कार्यक्रम बघणार आहोत दसऱ्याचा. मला थोडं यायला उशीर झाला कारण मी गेलो होतो सांताक्रूजमध्ये. आमच्या कोकण कलारंजन टीमचा गावकी कंदाल हा या नाटकाचा सुद्धा शुभारंभाचा नारळ आजच फोडण्यात आला. नंतर आपण तालीम सुरू होईल. तर आमचा नाटकाचा प्रयोग हा छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये सव्वीस तारखेला आहे. तर आपण सगळ्यांनी तो सुद्धा पाहायला या. याआधी आमच्या नाटकाला खूप भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खूप साऱ्या सारे धन्यवाद. उशीर झालाय खूप, तर आधी आपण आता वरती कार्यक्रम आहे त्याच कार्यक्रमासाठी जाऊया. चला.
पण कोण देत नाही. म्हणजे साहेब वगैरे असताना आपल्याला काय टेन्शन नसायचं, तो बिनधास्त ठेवा, कुठे साहेब वगैरे असताना. पण हल्ली हल्ली सर्वच गोष्टी त्यामुळे माहिती आहे, मला आम्हाला पण आता व्याज पाचशे तीनशे रुपये काढणार, त्यामुळे आम्ही ते सर्व करून ते काय कर्म डिवाइड करू. त्याच्यामुळं हे काय करू की आम्ही बजेट करू, त्याच्यानंतर मग आपण स्थानिक मुंबई संघटनेच्या अध्यक्षांना भेटू, खांडेकर साहेबांना भेटू, सर्वांना समितीला भेटू. जर का पुढं साहेबांच्या नावाचं ठेवायचंच आहे, कसं ठेवायचं, कधी ठेवायचं, पैशांचं अरेंजमेंट कसं, हे आम्ही आमच्या म्हणजे ठरवल्यानंतर.
भविष्यात तुम्ही चांगल्या व्यासपीठावर उभे राहाल. चांगल्या व्यासपीठावर राहिलात तर तुमचं भवितव्य आणखी तुम्ही कुठल्या गोष्टीला सारासार विचार करून बोलण्याचा प्रयत्न कराल.
आम्ही तरी आमचं शिक्षण तुमच्यापेक्षा सातवी आठवी नववी वाले होतो, आम्ही का दहावी वाले असू शकू, पण तुमच्या आमच्या बरोबर शिकून चांगली संगत, संगतीचे फळ निश्चितच चांगली संगत, चांगली संगत चांगलं फल, वाईट संगत वाईट संगत वाईट फल, पण त्याच्यातूनच काही फुलून निघतात. जसं आपण म्हणतो वाल्या कोल्याचं एक उदाहरण घ्या. आपण रामायण वाचतो, इतर गोष्टीमध्ये बरेचशा गोष्टी सांगतो आपण. वाल्या कोल्यानी काय केलं, पण शेवटी वाल्या कोल्यानी रामायण लिहिलं. मग आपल्या चुका असतात, चुका सुधारण्याची एक नाही दोन नाही तीन वेळा संधी मिळते, मग त्या संधीचं सोनं करायचं आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं. कोणाला महत्व असतं त्याच्यातूनच आपण जाऊ शकतो. आजच्या या ठिकाणी बरेचसे बोलण्याची संधी दिली.
थांबा.
मी पुन्हा एकदा संस्थेचा, आपल्या विठ्ठल रुक्माई संस्थेचा आभार मानतो, ज्येष्ठ संस्थेचा आभार मानतो, महिला मंडळाचा आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मित्रांनो, बाहेर इकडे कार्यक्रम चालू आहे अ, दसऱ्याचा आणि इकडे आपल्या अ, सगळ्या मुलांनी अ, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे ते प्लेट वगैरे भरण्याचं काम चालू आहे.
समोसे भरा पहिले.
अ, खूप छान पद्धतीने समोशाचा बेत आहे आज अ, सगळ्यांसाठी, तर आपण बघू शकता.
शॉर्ट फिल्म बनवली, मस्त बनवली त्यांनी. बोला तुम्ही, तुम्ही हे करा. हो, त्यांनी आता हे केलं होतं, रणरागिणी ना, रणरागिणी ना, पण त्यांनी ती रणरागिणी काहीतरी छोटी मूवी बनवली, बारा ते सतरा मिनिटाची आहे. प्रत्येकाने पाहिली असेल तर उत्तम अतिशय चांगली आहे. अशाच प्रकारे आपण चांगल्या चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवावं. आहेत का महेंद्र का?
आहे, चालू आहे.
त्यांचा हा त्यांचा सत्कार करा. म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांना त्यांनी हे केलेलं आहे.
अरे
मी फक्त आपल्या लक्षात आणून देतोय. चांगल्या प्रकारे.
कुठला कार्यक्रम असो, काही वगैरे शूटिंग करून आपल्या युट्यूबवर टाकतात, लाईव्ह दाखवतात, तर त्यांचे हार्दिक स्वागत. सर्व कमिटी तर्फे हार्दिक स्वागत. सर्व तरुणांना सांगतो की अशा वेळेला नक्की लाईक केला पाहिजे.
वाजव, टाटाले वाजव.
सिद्धू, सिद्धू, सिद्धू.
आता.
जय त्या ठिकाणी माझे त्या त्या ठिकाणी ठिकाणी तेथे सद्गुरु तुला माझ्या सकला हरीच्या दासा कल्पने वारा नमो संत मंडळी सुखी असो नरागुरास माझ्या विष्णू भाविकांची नामने असावे. ज्ञानेश्वर महाराज.
अंबे माते की कालंबा माते की
जय. जय.
थांबा, आधी पाय पडू नका. हे थांबा, दोन मिनिटं थांबा. जय कालंबा देव. हा नारळाचा फल दिलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि सर्व मंडळीला साता सुखाचा सांभाळा, धंदा रोजगार हर हर महादेव. मला प्रसाद करा, नंतर मग दर्शन घेऊन लागले तुम्ही ना.
ए सोना लुट्टा. सोना लुट्टा. सोना जपून ठेवा, एक लाख एकवीस हजार. म्हण्या लुट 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 ए लुट अरे ए दे ए लुटा ए लुटा.
गणपती दिसला ग देव गावात असला हे गणपतीचा. गणपती दिसला न देव उंदराव बैसला. गणपती दिसला न देव उंदराव बैसला.
तर मित्रांनो, आजचा दसऱ्याचा सण हा खूप छान पद्धतीने साजरा करण्यात आला. आमच्याकडे काय कशा पद्धतीने हा दसरा सण साजरा करतात हा या आपण video च्या माध्यमातून आपण पाहिलेला आहे. तर मित्रांनो, मला सुरुवातीच्या video काही काढता आल्या नाही, जी दसऱ्याच्या कार्यक्रमाची तयारी वगैरे करतात ते मला कॅचअप करता आलेलं नाही. वरिष्ठ हे मार्गदर्शन करतात, आपल्या दसऱ्याचं महत्त्व समजावून सांगतात, आपल्याला पुढे भविष्यामध्ये काय काय करायचं आहे, कशा पद्धतीने वागायचं, कशा पद्धतीने राहायचं, आपले भविष्य काय असलं पाहिजे हे वरिष्ठ लोक किंवा तरुण मंडळी हे सांगत असतात. ते सुद्धा आपल्याला video मध्ये काही घेता आलेलं नाही, कारण मला लेट झालं होतं. मी video च्या आधीच सांगितलं की मला यायला उशीर झाला, मी होतो सांताक्रूजमध्ये, तरीही मी या कार्यक्रमाला पोहोचलो. तरी खूप छान पद्धतीने हा सण साजरा करण्यात आला.
तर मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि ही video इथेच थांबवतो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, काळजी घ्या आणि भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.